रामकृष्ण हरी माऊली. सगळ्यात आधी तर आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळी सकाळी मस्त आंघोळ केली, रेडी झाले आणि देवपूजा करून घेतली. त्यानंतर वळली किचनकडे. तर मी रात्रीच साबुदाणा भिजत घातला होता आणि साबुदाणा छान असा मौसूद भिजला होता. म्हटलं चला आज तुम्हाला साबुदाण्याची खीर पण दाखवते मी. म्हटलं चला गोड काहीतरी होईल. तर साबुदाणा घेतलाय मूठभर, त्यात दूध घातलं, नंतर ड्रायफ्रुट्स आपल्या आवडीचे घालायचे, केशर घालायचं असेल तर, नाहीतर मग वेलची घालून द्यायची आणि साखर घालायची. मस्त उकळी येऊ द्यायची त्याला. साबुदाणे शिजले की आपली मस्त साबुदाण्याची खीर रेडी होऊन जाते. त्यानंतर इकडे आता शेंगदाणे वगैरे भाजून घेते. थोडीशी बटाट्याची भाजी पण करणार होती आणि मस्त अशी ही खिचडी करून घेतली बटाटा वगैरे घालून साबुदाण्याची आणि ताट रेडी करून घेतलं फराळाचं. तर कसं असतं ना की एकादशी म्हटलं ना की एकादशी आणि दुप्पट खाशी असं काहीसं होऊन जातं. तर बघा इकडे साबुदाण्याची खीर आणि बरेच काही काही मेनू, त्यासोबत दही पण आहे आणि फ्रूटसुद्धा आहे. तर म्हटलं चला, हुंचं ताट रेडी झालेलं होतं आणि त्यांना फराळ करायला देतच होते. त्यानंतर दुपारी ना इतका पाऊस होता आमच्याकडे, तर पाऊस अजिबात थांबायला तयार होत नाही आणि मला ना मंदिरात सुद्धा जायचं होतं, तिकडेही जाता आलं नाही कारण पाऊस थांबलाच नाही. म्हटलं चला चालूच राहणार आहे पावसाचं. आणि असं असतं ना की आहोंचं की नाही रात्री त्यांना लागलीच भूक लागते, त्यामुळे मला स्वयंपाक पण करायचा होता. तर इकडे माव्याची आणि बटाट्याची जिलेबी आणलेली होती उपवासाची स्पेशल. त्यानंतर मग आहो म्हटले की मला काही जेवण वगैरे पाहिजे, मला काही उपवास होत नाही दुसऱ्या दिवशी सोडेपर्यंत. मग इकडे खिचडी आणि कढी केली त्यांच्यासाठी, पण मी मात्र उपवास केला होता बरं का, मी काही खिचडी वगैरे खाल्ली नाही, मी दुसऱ्याच दिवशी उपवास सोडवला. तर माझे साबुदाणे होतेच, ते गरम केले छान, थोडीशी बटाट्याची भाजी होती आणि आपली बटाट्याची जिलेबी. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओपर्यंत बाय.